बावीस एप्रिल दोन हजार चोवीस राजस्थानच्या डुंगरपूर प्रांतातील बंस्वारा लोकसभा मतदारसंघातील जालोर हे शहर वजा गाव. पंतप्रधान narendra modi यांची सभा या गावात होती. पहिल्या दोन टप्प्यातील मतदान पार पडलेले. दोन्ही टप्प्यांचे रिपोर्ट भाजपला चिंतेत टाकणारे होते. आदल्या दिवशी मोदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूर येथील मुख्यालयात मुक्कामी राहून आलेले. आतापर्यंतच्या सभांमधून अब की बार चारसो पार, मोदी की गॅरंटी असाच सूर ऐकायला मिळत होता. पण जालोरच्या सभेने प्रचाराचा सारा नूरच पालटला. मोदी भाषणाला उठले आणि काँग्रेस कसे मुस्लिमांचे लांगुल चालन करतंय याचा पाढा वाचायला सुरुवात केली. देशात काँग्रेसची सत्ता आली तर ते तुमची सारी संपत्ती जप्त करून घेतील आणि जादा मुलं असलेल्या मुस्लिमांना वाटतील असा घणाघात केला. एवढंच नाही तर महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र सुद्धा काढून घेतील इतक्या टोकाची टीका केली. बंस्वारा मतदारसंघ आदिवासी बहुल, इथे भाजपच्या विरोधात उमेदवारी होता भारत आदिवासी पार्टी नावाच्या एरवी कोणालाही माहीत नसलेल्या पक्षाचा. मोदींच्या मुस्लिम विरोधी प्रचाराची ही सुरुवात होती. पुढे संपूर्ण प्रचार हिंदू मुस्लिम आणि काँग्रेसचे पाकधार्जिणेकरण यावर केंद्रित राहिला. साऱ्या देशाच्या नजरा लागलेला बंस्वारा मतदारसंघाचा निकाल आला. भारत आदिवासी पक्षाचे राजकुमार राऊत भाजपच्या उमेदवाराचा तब्बल दोन लाखांहून अधिक मतांनी पराभव करून निवडून आले. सत्तावीस मे दोन हजार चोवीस बिहारमधील पाटलीपुत्र मतदारसंघ. मोदींच्या दोन हजार चौदाच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री राहिलेले भाजपचे उमेदवार रामकृपाल यादव यांच्या प्रचारार्थ पाटलीपुत्र येथे मोदींची सभा होती. लोकसभा निवडणुकीचा हा जवळपास शेवटचा टप्पा होता. या सभेत मोदी पुन्हा काँग्रेसवर बरसले. मतांसाठी इंडिया आघाडीचे नेते मुस्लिमांना मुजरा करत आहेत अशी जहरी टीका त्यांनी केली. बिहार, पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशातील मतांच्या ध्रुवीकरणासाठी मोदींचा हा खटाटोप सुरू होता. पण झाले उलटेच. राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालू प्रसाद यादव यांची कन्या डॉक्टर मीसा भारती यांनी रामकृपाल यादव यांना पराभवाची धूळ चारली. एवढेच नव्हे तर मुजरा ना उत्तर प्रदेशात कामी आला ना बंगालमध्ये. भाजपच्या सर्वात जिवारी लागलेला लक्षवेधी पराभव होता तो म्हणजे अयोध्येचा. अयोध्या विधानसभा मतदारसंघ येतो फैजाबाद लोकसभा मतदारसंघात. शंभर दीडशे वर्ष रेंगाळत पडलेला राम मंदिराचा प्रश्न भाजपच्या सरकारच्या काळात न्यायालयीन पातळीवर निकाली लागला आणि दीड एक वर्षात अयोध्येत राम मंदिराची उभारणी देखील झाली. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक भाजपला एकटे राम मंदिर जिंकून देईल असे काहीसे वातावरण जानेवारी महिन्यात झालेल्या राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यावेळी झाले होते. पण लोकसभा निवडणूक जाहीर होईपर्यंत राम मंदिराचा जीवर उतरला. खुद्द अयोध्येत राम मंदिर उभारताना उत्तर प्रदेश सरकारने पाडलेली गरिबांची घरे, दुकाने यामुळे जनतेच्या मनात प्रचंड रोष होता. राम मंदिराच्या उभारणीनंतर नव्याने निर्माण झालेल्या व्यवसायाच्या संधी गुजराती व्यापाऱ्यांनी पळवल्या. स्थानिकांना राम मंदिर उभारणीचा काहीच फायदा झाला नाही. उलट अनेक गरीब बेघर झाले, अनेकांचे व्यवसाय गेले. हा रोष काढण्यासाठी आयती संधी चालून आली ती लोकसभा निवडणुकीत. केवळ अयोध्येतीलच नाही तर संपूर्ण फैजाबाद मतदारसंघ तसेच शेजारच्या सुलतानपूर, रायबरेली, बाराबंकी या लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी भाजपला नाकारले. फैजाबादमधून समाजवादी पक्षाचे अवधेश प्रसाद यांनी भाजपच्या लल्लू सिंह यांचा चोपन्न हजार मतांनी पराभव केला. अयोध्येतील भाजपचा पराभव केवळ भाजपच्या नेत्यांनाच नाही तर मोदी भक्तांना देखील इतका जिवारी लागलाय की आजही सोशल मीडियात अयोध्येच्या मतदारांचा उद्धार केला जातोय.
भाजपचा आणखी एक लक्षवेधी पराभव होता तो म्हणजे भाजपच्या माजी फायरब्रँड मंत्री स्मृती इराणी यांचा. स्मृती इराणी यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना अमेठीतून पराभवाची धूळ चारली होती. या विजयाने स्मृती इराणी इतक्या आक्रमक झाल्या होत्या की त्या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या सोनिया गांधी यांचा भर संसदेत एकेरी उल्लेख करू लागल्या होत्या. आपल्या डोळ्यादेखत झालेला आईचा अपमान राहुल गांधी यांच्या जिवारी लागला. राहुल आणि प्रियंका गांधी यांनी स्मृती इराणी यांना धडा शिकवण्यासाठी तयारी केली आणि किशोरीलाल शर्मा या काँग्रेसच्या अगदी सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. शर्मा यांना केवळ उमेदवारी दिली नाही तर त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी देखील स्वतःच्या शिरावर घेतली. सोनिया गांधी यांचा अपमान अमेठीतील जनतेला देखील रुचलेला नव्हता. त्यातच स्मृती इराणी यांची मगरुरीची भाषा कमी झालेली नव्हती. किशोरीलाल शर्मा यांचा उल्लेख त्यांनी काँग्रेसचा चपराशी, गांधी घराण्याचा घरगडी असा अपमानास्पद केला. काँग्रेसने याचे भावनिक भांडवल केले आणि भावनिक राजकारणाची लोकांना सवय लावलेल्या भाजपला अमेठीत हेच राजकारण अंगलट आले. अयोध्या वगळता बाकीचे पराभव भाजपच्या कितपत जिवारी लागले माहीत नाही, मात्र ते लक्षवेधी नक्कीच आहे.